मध्ये आपण सध्याला लाईव्ह आलेला आहे. सोलापूर कांदा मार्केट यार्ड आज सध्याला अजून चालू झालेलं नाहीये. कालच्या तुलनेत जर आपण बघितलं तर सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक काय आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि सोलापूर कांदा मार्केट बाजारभाव आज सध्याला उशिरा चालू होणार आहे, अजून सध्याला चालू झालेलं नाहीये. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड मधला हा आपण लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. तर तुम्ही बघू शकता इथं आज रमाबाई माता यांचं हे आहे, त्याच्यामुळं सध्याला सोलापूर कृषी उत्पन्न बाजार मार्केट यार्ड लिलाव चालू नाही आहे, लिलावाला उशीर होणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. माथाडी कामगार संघटना सोलापूर मार्केट यार्ड या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की हा आज आहे सहा फेब्रुवारी, तुम्ही लाईव्ह व्हिडिओ बघत आहात, तर सर्वांना विनंती आहे आजचा जो कांदा लिलाव आहे तो उशिरा सुरू होणार आहे.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी तुम्ही खरोखरच धन्यवादास पात्र आहात. सर्वांसाठी साहेबांनी महिलांना लायसन काढून देण्याचं या ठिकाणी आश्वासन देण्यात आलेलं आहे.
तर बघू शकता तुम्ही कांदा बाजारभाव हा उशीर सुरू होणार आहे.
तरी ज्यांचे कोणाचे लायसन काढायचे असतील त्यांनी मार्केट कमिटीशी संपर्क साधून आपलं लायसन काढून घ्यायचं आहे.
अजून कांदा लिलावाला सुरुवात झालेली नाही आहे. काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
यानंतर आजच्या या जयंती सोहळ्याच्या निमित्त माता रमाई यांच्या एकशे सत्तावीसाव्या जयंती निमित्त या जयंती उत्सवाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने
दररोज आपण दहा वाजता कांदा मार्केट यार्डमध्ये लिलाव लाईव्ह बघत असतो, पण अजून लाईव्ह लिलाव सुरू झालेला नाही आहे, उशिरा सुरू होणार आहे.
या मार्केटात काम करत असणाऱ्या कष्टकरी महिलांसाठी साड्यांचं वाटप करण्यात येणार आहे. तर आजच्या या कार्यक्रमासाठी मान्यवर उपस्थित आहेत.
आज लिलाव उशीर सुरू होणार आहे.
त्या मान्यवरांच्या शुभ हस्ते आदरणीय मोहनजी निंबाळकर साहेब यांच्या शुभ हस्ते व त्याचप्रमाणे आयुष्यमान मार्केट कमिटीचे काम करत असलेल्या महिलांना साड्यांचं वाटप करण्यात येणार आहे.
तर आजची जी आवक आहे ते तुम्हाला सांगणार आहे. आज एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्डमध्ये एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक आहे.
प्रथम या ठिकाणी पाच महिला स्टेजवरती यायचं आहे. आयुष्यमाननी सुनीताताई रोटे, सुलभाताई शेरखाने, शारदाताई गायकवाड, लक्ष्मीताई गायकवाड, मीराताई सुर्वे व लक्ष्मीताई एनएनडी स्वामीबाई या ठिकाणी रेखाताई मोरे, शोभाताई वाघमारे या महिलांनी या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे.
आवाज व्यवस्थित येतोय का बघा. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आवाज व्यवस्थित येतोय का माझा, आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का सांगा. तर सोलापूर कांदा मार्केट यार्ड मधून हा आपण व्हिडिओ बनवत आहात. तर आता सध्याला लिलाव चालू नाही आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी कांद्याचे लाईन असे लागलेले आहेत.
त्यानंतर प्रत्येकांना या ठिकाणी साडी वाटपाचा कार्यक्रम कार्यकर्ते करतील याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे.
कांदे अजून लिलाव सुरू झालेला नाही आहे. सर्व तुम्ही कांदे असे ठेवलेले आहेत. लिलाव उशिरा सुरू होणार आहे. आता सकाळचे वाजलेले आहेत अकरा. वाटलं होतं अकरा वाजता लिलावाला सुरुवात होईल, पण अकरा वाजत आहेत, अजून लिलाव सुरुवात झालेली नाही आहे. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. उशीर झालेला आहे, लिलावाला उशिरानं सुरुवात होणार आहे.
आज या ठिकाणी या कष्टकरी महिलांना जे साडी देण्यात आलेलं आहे आपल्या बाजार समितीच्या वतीने आदरणीय निंबाळकर साहेबांच्या वतीने या ठिकाणी या महिलांना शंभर साड्या देण्यात आलेल्या आहेत.
तर इथं आज अ, राष्ट्र रमाबाई रमाबाई यांचं कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं आज सोलापूर जिल्ह्यातला कांदा मार्केट अजून सुरुवात झालेला नाही आहे.
त्यांचं या ठिकाणी खरोखरच कौतुक करण्यासारखं आहे.
कांदा मार्केट उशिरानं सुरू होणार आहे.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करायचं आहे.
दोन मिनिटं थांबा. तर इथं सध्याला तुम्ही बघू शकता कार्यक्रम चालू आहे. रमाबाई यांच्या जयंतीनिमित्त आज सोलापूर कांदा मार्केट उशीर सुरू होणार आहे. कार्यक्रम चालू आहे, बघू शकता तुम्ही. <laughs> हो, तिथं ते हे आले बघा की.
अरे अरे
तर बघू शकता तुम्ही सध्याला लिलाव उशिरा सुरू होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथं बघा कोण आहे, एटी नाईन वाले आपले संजय घोडके सर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
लाईव्ह बनवलंय,
बनवा बनवा.
निघायचं आता कामात. तर लिलावाला मला वाटतंय साडे अकरा पर्यंत लिलाव सुरू होईल. सोळा जण आपण ऑनलाईन आहे, लाईक चार जणांनी केलेला आहे.
आयुष्यमाननी लाजवंतताई सुरवसे यांनी स्टेजवरती यायचं आहे.
आवाज माझा व्यवस्थित येतोय का सांगा. आजचा जो कांदा मार्केट आहे तो कांदा लिलाव साडे अकरा बाराच्या दरम्यान सुरू होईल, कारण आज रमाबाई जयंतीमुळे इथं पूजा चालू आहे. तुम्ही बघू शकता स्टेजवर हा सोलापूर मार्केट यार्ड येथून हा लिलाव चालू आहे. सर्व कामगार संघटना, माथाडी कामगार संघटना सध्याला थांबलेल्या आहेत, स्थिर आहे, पूजा चालू आहे.
धन्यवाद. या ठिकाणी थोडासा वेळ सानिध्यात आल्यानंतर जयंती उत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी सर्वांनी एकदा हात जोडून उभं राहायचं.
त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आजचा जो कांदा बाजारभाव आहे तो लिलाव जो आजचा लिलाव जो आहे तो उशिरापर्यंत सुरू होणार आहे. तत्पूर्वी कालचे बाजारभाव आपण जरा अपडेट घ्यायचा आहे का सांगा.
भवतु देवता
आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. दररोजचे तुम्हाला असे अपडेट मोबाईलद्वारे भेटले जातील. तोपर्यंत आपण कालचे कांदा बाजारभाव काय होते त्याची जरा माहिती घेऊया, चर्चा करूया. तर काल जो फुरसंगी कांदा होता तीन हजार चारशे तीन हजार तीनशे रुपयेपर्यंत फुरसंगी कांदा गेलेला होता. तुम्ही आज व्हिडिओ तुम्हाला उशिरापर्यंत पोहोचेल, कारण लिलावच उशिरापर्यंत सुरू होणार आहे.
आयुरारोग्य संपत्ती सर्व संपत्ती भवन्तु. सुतोणिपाण संपत्ती भवते सगळे दुरितो.
लिलावाला अजून सुरुवात झालेली नाही आहे. पण या ठिकाणी बघू शकता तुम्ही, कांदे काढून ठेवलेले आहेत पोत्यातून, पिशवीतून कांदे साईडला करून ठेवलेले आहेत.
तुमच्या मनातली इच्छा आणि आकांक्षा पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण होत तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दीर्घायुष्य लाभो सदा सर्वदा असा निर्माण करतो.
पण लिलावाला अजून सुरुवात झालेली नाही आहे.
मी त्या ठिकाणी सर्वांच्या वतीने मनोकामना करतो.
लिलावाला साडे अकरा वाजता बारा वाजता लिलाव होऊ शकते, सुरुवात होईल साडे अकरा बाराला, कारण आज रमाबाई जयंतीनिमित्त पूजा चालू आहे.
आणि आजच्या या माता रमाई यांच्या एकशे सत्तावीसाव्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण उपस्थित झाला त्याबद्दल आलेल्या सर्व मान्यवरांचं या मंडळाच्या वतीने तुम्हा सर्वांचं शाब्दिक आभार मानून आजचा हा जयंती उत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी सानिध्य झाल्यानंतर संपन्न करतो.
समोर तुम्ही बघू शकता मार्केट यार्ड मधला हा व्हिडिओ चालू आहे, लाईव्ह व्हिडिओ आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे बॉस, तुम्हाला कांदा आवक, कांदा लिलावबद्दल माहिती भेटून जाईल.
बुद्धो मे शरणं एतेन सच्चवच्चेन होतु मे.
दररोजचे व्हिडिओ आपण चॅनलवर टाकत असतो.
नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे एतेन सच्चवच्चेन होतु मे.
बघू शकता तुम्ही इथं कांद्याला ओपन करून ठेवण्यात येत आहे.
नत्थि मे शरणं अय्यं संघो मे एतेन सच्चवच्चेन होतु मे.
आणि आजची जी आवक आहे, आज कांदा आवक एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक आहे. कालच्या तुलनेत फक्त पंचवीस गाड्यांची आवक कमी आहे.
जय भीम बंधुकार. या ठिकाणी साड्या वाटपाचा कार्यक्रम प्रत्येकाच्या दुकानामध्ये महिलांना दिल्या जातील याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे.
सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. तर लिलाव अकरा, सव्वा अकरा, साडे अकराला सुरू होईल.
बरोबर, महिलांनी थांबायचं आहे, सर्वांना या ठिकाणी दिले जातील.
कार्यक्रम झालेला आहे सध्याला, बघू शकता तुम्ही. लिलाव संपलेला, लिलावाला सुरुवात होईलच, पण
बसून घ्या, आहे त्या जागेवरती बसून घ्या, तुमच्या जागेवरती साडी आणून दिले जातील.
अजून उशीर होईल लिलावाला बहुतेक, कारण पूजा झालेली आहे फक्त आता. सर्व शेतकऱ्यांना एकदा विनंती आहे, दररोजचे कांदा अपडेट भाव तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. त्याच्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. कांदा बाजार भाव काय जातोय याची माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलद्वारे बघता येईल. फुरसुंगी कांदा, चिंगळी कांदा, लाल कांदा, गरवा कांदा आणि आवक काय आहे, दररोजचे आवक काय असतील आणि दररोजचे कांदा भाव काय आहेत याची सर्व माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असतो. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला दररोजचे व्हिडिओ सोलापूर जिल्ह्यातील कांदा मार्केट यार्डमधले व्हिडिओ तुम्हाला दररोज बघता येईल. तर अजून काही कार्यक्रम पार पडलेला नाही आहे, फक्त आता पूजा झालेला आहे. अजून मला वाटतंय काहीतरी प्रसाद चालू आहे. प्रसाद वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. आज कांदा लिलाव हा उशिरा सुरू होणार आहे. साडे अकरा ते बारा वाजता कार्यक्रम सुरू होईल. तर आता हा पंधरा ते वीस मिनिटाचा व्हिडिओ आपण इथंच थांबवणार आहोत. तर भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.